होतं. त्याच्या बाबतीत काही पत्रकार बांधवाचे फोन आले आणि मग त्यांना ते देण्यासाठी पेक्षा सर्वच पत्रकार बांधवांना इथं बोलावून वस्तुस्थिती काय आहे याचा खुलासा करावा म्हणून आज आपणा सर्वांना विनंती केलेली आहे. एक या सुयश विद्यालयाच्या इमारत बांधकामासाठी मी नगरपालिका प्रशासनाची पूर्वपरवानगी घेऊनच इमारतीचे बांधकाम केलेले आहे. त्याचे बांधकाम परवान्याच्या प्रती मी तुमच्याकडं दिलेले आहे. फक्त विषय हा होता की संस्थेचा सोर्स उत्पन्नाचा नव्हता, म्हणून इमारत बांधकाम करताना बँक संस्थेला लोन देत नव्हती, म्हणून मी आणि माझी पत्नी सेवेत होतो. आम्ही आमच्या पगारपत्राचं तारण देऊन लोन काढलं आणि मग वैयक्तिक बांधकाम परवाना हा रहिवासी प्रयोजनासाठी दिला जातो, म्हणून या इमारतीचा बांधकाम परवाना फक्त रहिवासी प्रयोजनासाठी आहे. फक्त ते आता ज्यावेळेस नगरपालिकेनं नोटीस काढली त्यावेळेस आम्ही ते रहिवासी प्रयोजनाचा वापर शैक्षणिक प्रयोजनासाठी करण्याचा प्रस्ताव नियमानुसार नगरपालिकेकडं दाखल केलेला आहे. त्याच्यावर कार्यवाही चालू आहे. म्हणजे बांधकाम अनधिकृत नाही, तुम्हाला बांधकाम परमिशनच्या प्रती त्याच्या झेरॉक्स दिलेले आहे. फक्त विषय हा आहे की गुंड सरांना त्यांचा नातू मुलगा आमच्या शाळेत कोणी नाही किंवा ते विषय फक्त आमचा आहे की ही आमची इमारत आहे ती 799 मध्ये आणि शेजारी त्यांचे गट नंबर 800 आहे. त्यांनी आम्हाला अंधारात ठेवून त्या गट नंबर 800चा लेआउट टाकला, कसली आम्हाला पूर्वसूचना नाही काय नाही. आणि त्यांनी ज्यावेळेस दगड रोवले प्लॉटिंगची त्यावेळेस ते आमच्या हद्दीत रोवले. मग त्यांना विचारणा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की माझी मोजणी झालेली आहे, त्याप्रमाणे मी ही दगड रोवलेली आहे. मग दुसरा विषय म्हणलं की आपण या जागेची मोजणी कोर्ट कमिशननं करून हद्दीखुणा निश्चित केलेली आहे, त्याचे नकाशे माझ्याकडे आहे. म्हणलं सर आपण या नकाशाप्रमाणे करू, ते मला मान्य नाही, माझी मोजणी झाली त्याप्रमाणे लेआउट टाकलेला आहे, याच्यात बदल होणार नाही. आणि मग नाविलाजानं ते ऐकलं नाही, म्हणून मी मेहरबान कोर्टात एक दावा दाखल केला. तो दावा कोर्टानं त्यांना बिलिपामार्फत समन्स पाठवलं, त्यांनी ती टाळाटाळ केली. RPDनं कोर्टानं समन्स पाठवलं, तेही घेतलं नाही. आणि मग शेवटी कोर्टानं दैनिक तरुण भारतमध्ये एक त्याने उपस्थित राहावं म्हणून हे जाहीर प्रसिद्धीकरण किंवा आपण या तारखेला असं उपस्थित राहावं. आणि मग हे झाल्यानंतर त्या कोर्टात दावा दाखल केल्यानंतर त्या लेआउटवर आम्ही लीज पेनल्सी रजिस्टर केलेली आहे, म्हणजे त्यांना ती प्लॉट विकता येत नाही. आणि मग तो दावा काढून घ्यावा याच्यासाठी ही त्यांचं उपोषणाचं आत्मदहनाचं ब्लॅकमेलिंग चालू आहे. आम्ही त्या दाव्यात दुसरी काय मागणी केलेली नाही किंवा गट नंबर 700 आणि गट नंबर 800 याची कोर्ट कमिशन मार्फत सरकारी मोजणी आणून मधली हद्द निश्चित करावी. आमच्याकडे जी काय जर आला भाग तर आम्ही ती सोडून देऊ, तुमच्याकडे आला तर तुमचा लेआउट तुम्ही पलीकडे घ्या, एवढीच मागणी आहे. फक्त त्यांना ते करायचं नाही. त्यांना माहीत आहे की आपण शाळेच्या जागेत अतिक्रमण करून लेआउट टाकलेलं आहे. त्यांना बरेच त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलं, परंतु त्यांची मानसिकता नाही म्हणून ही कोर्ट प्रकरण आहे. कोर्ट प्रकरण विड्रॉल करून घेण्यासाठी ही त्यांचा ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे.
या बाबतीमध्ये काही शासकीय मोजणी वगैरे याच्या अगोदर काही झालेली आहे का?
आहे ना, शासकीय मोजणी झालेली आहे. त्या शासकीय मोजणीचे नकाशे माझ्याकडे आहेत की 1996ला जैन मंदिर ज्यावेळेस आलं या 799चा पूर्ण गटाचा ही मोजणी झालेला नकाशा आहे. इथं जी दिसते ही त्यांचे अतिक्रमण आहे त्यावेळेचे. फक्त त्यांनी खालचा पॉईंट अलीपूर रोडकडचा फक्त इथं बाजूला घेतला, मधली वहिवाट तशी ठेवली. आपली ही कोर्ट कमिशन मार्फत मोजणी झालेली आहे. म्हणजे हे आपल्याही गटाची त्यावेळेस कोर्ट कमिशनला मोजणी झालेली आहे, त्याचाही नकाशा आहे. आणि हे जरी दोन्ही मोजण्या जरी मान्य नसल्या तरी आपण संयुक्त मोजणी आणून कोर्टामार्फत कोर्ट कमिशन नेमून संयुक्त मोजणी करून आपण हद्दीखुणा निश्चित करून घेऊ, एवढीच मागणी आहे, दुसरी काहीच मागणी नाही.
नगरपालिकेने आपल्याला ऍक्ट 53 नुसार नोटीस का दिली बघ?
मग तेच की सांगितलं
आपण हे फक्त वापराच्या प्रयोजनात बदल होता, आपले परवानगी रेसिडेन्शियल आहे आणि आपण त्याचा वापर शैक्षणिक बाबीसाठी करतो, म्हणून वापरातला बदल म्हणून त्यांनी अनधिकृत म्हणून त्यांनी ती नोटीस काढलेली आहे.
या जमिनीविरोधात कुठं कुठं वाद चालू आहेत आपले?
या एवढंच फक्त आपण इथंच
कोर्ट, तहसील.
कोर्टात आहे.
कोर्टातच फक्त बार्शी कोर्टातच दिवाणी दावा आपण दाखल केलेला आहे. किंवा आणि मागणी दुसरी काय नाही, त्याच्यात मी तुम्हाला ती प्रत दिली दाव्याची, त्याच्यात लिहिलंय फक्त वा संयुक्त मोजणी दोन्ही गटाची करून हद्दी निश्चित करून घ्याव्या.
आपल्या विद्यालयाला खेळाचं मैदान आहे का विद्यालयाला?
खेळाचं मैदान खालच्या बाजूला आहे आणि आता आपण या रोडच्या पलीकडच्या बाजूला 1 एकरचं ग्राउंड विकत घेतलेलं आहे.
तुम्ही हस्ते परहस्ते गुंड सरांना कधी त्यांच्या जमिनीची मागणी केली होती?
नाही केलं. मला आता सुद्धा ते म्हणत होते, मी म्हणलं आमचे काहीच नाही, फक्त तुम्ही आमचे जे हद्द येईल तेवढीच फक्त हद्द सोडा, आम्हाला तुमच्या जागेची थोडी सुद्धा गरज नाही. खालच्या बाजूला टर्फ आहे, आपण इथून तिथे गेलेलो, जी मुलं टीमनं खेळणार आहेत त्याच्यासाठी मी कंपाऊंड, बोर, झाडेही लावून 1 एकरचं मैदान इथंच बाजूला घेतलेलं आहे.
तुम्ही गुंडसरच्या शाळेची काय तक्रार केली का?
हो, गुंड सर ते ज्यावेळेस माझ्या तक्रारी केल्या त्यावेळेस मी त्यांच्या इथल्या 3 शाळा आहेत, जनसेवा हायस्कूल बार्शी, तिथंच एक शहाजीराव भड प्राथमिक विद्यालय बार्शी आणि गाडेगाव रोडला एक शिवाजीराव गुंड प्राथमिक विद्या मंदिर बार्शी आहे. म्हणून मी त्यांच्या आपल्या याचे त्यांनी मागणी केल्यानंतर मी त्यांच्या बांधकाम परवान्याची मागणी नगरपालिकेकडे केली. नगरपालिकेनं त्यांना सांगितलं की मला लेखी दिलं किंवा त्यांनी या इमारत बांधकामाला परवानगी घेतलेली नाही. त्याच्यामुळं नगरपालिकेनं आमच्यावर जी कार्यवाही केली त्याप्रमाणे त्यांनाही 53च्या नोटीस दिलेल्या आहेत, परंतु त्यांची मुदत संपली, नगरपालिकेने त्यांच्यावर काही कार्यवाही केलेली नाही. मी मात्र मला जी नोटीस मुदत होती 30 दिवसाची, त्याच्या अगोदर मी ह्या प्रयोजनाच्या रिवाईजचा प्रस्ताव मुदतीत सादर केलेला आहे.
आपल्याला परवाना वाणिज्य का रहिवासी?
नाही, रहिवासी आपण घेतला. रहिवासी वैयक्तिक याला त्या शैक्षणिक परवानगी देत नव्हती, म्हणून आपण त्यावेळेस रहिवासी परवाना घेतलेला आहे. तीच फक्त परवाना वापराचं प्रयोजन बदल्याचा आपण रिवाईज प्रस्ताव दाखल केलेला आहे.
नगरपालिकेनं कारवाई केली नाही, मग त्याच्या विरोधात तुम्ही पुढे जाणार आहात का?
आपल्या सदसद्विवेकबुद्धीला ती पटत नाही किंवा आता तिथं काही विद्यार्थी स्लम एरियातले शिक्षण घेतात, त्यांची इमारत पाडणं हे नैतिकदृष्ट्याही योग्य नाही आणि त्या बालकांच्या शैक्षणिक नुकसान करणंही बरोबर नाही. नगरपालिकांनी त्यांचं त्यांचं कर्तव्य करावं. आपण काय त्यांनी नोटीस दिली त्यांची इमारत पाडावी म्हणून आपण गुंडसरसारखं उपोषण हे करू नये, हे एक माझ्या सदसद्विवेकबुद्धीला वाटतं.
आपण सर या अगोदर दोन शासकीय मोजण्या केल्या, तर त्यांनी पण काही शासकीय मोजणी केलेली आहे का?
हां, त्यांनी मोजणीची प्रोसिजर असते की त्यांनी जे लगतचे सहधारक असतात त्यांना नोटीस द्यावी लागते, तशी नोटीस ही काही दिलेली नाही. सगळं बनवाबनवीचं रेकॉर्ड तयार केलं. त्याच्या विरोधात मी जिल्हा भूमी अभिलेख जे असतात त्यांना संबंधित कर्मचाऱ्यावरही फौजदारी दाखल करण्याबाबतची परवानगी सुद्धा मागितलेली.
आणि आता संयुक्त आपण म्हणताय की संयुक्त आपण मोजणी करूया, आमची तुम्हाला मान्य नसेल किंवा तुमची आम्हाला नसेल तरी संयुक्त करू, म्हणजे जेणेकरून ती मान्य होईल, तर त्यासाठी ते तयार आहेत का?
नाही, ते नोटीसच घेत नाहीत ना. फक्त आपल्या याच्यात जे आहे त्या दाव्यामध्ये तुम्हाला प्रत दिली, याच्यापेक्षा वेगळी मागणीच नाही. किंवा फक्त कोर्टात त्याने हजर व्हावं, कोर्ट कमिशन नेमल, दोनाचे गटाचे मधले हद्द निश्चित होऊन जाईल, वाद इथंच संपतो.
नगरपालिकेबाबत याबाबत काय बोलणं झालंय का, की तुमच्या बांधकामाबद्दल नोटीस दिलेली आहे, त्या संदर्भात परत तुमचं बोलणं झालंय का नगरपालिकेत?
अंमलबजावणी झाली का नोटीस?
नाही नाही, आपण नोटीस दिलेली आहे. त्याने जे परत सर्व प्लॉट जे वेगवेगळे आहेत त्या पट्टीतले प्लॉट वेगवेगळे होते, त्याचं अमॅग्लेशन करून घ्या म्हणले. आपण मग इथं नगरपालिका करण्यापेक्षा आपण सगळेच येण्याची प्रोसेस चालू केलेली आहे.
बस.
मग हे पहिले आपल्या दोन.